पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक या ठिकाणी चांद शहावली दर्गाहच्या घुमटाला कळस चढवण्याचं काम सुरू असताना घुमटाचा स्लॅब कोसळल्यानं एकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर तीन कामगार जखमी झालेत आणि एकाची प्रकृती चिंताजनक आहे. सुभाष तुकाराम नरवड वय वर्ष बावीस असं मृताचं नाव आहे, तर अनिल गोयल तिरवडल वय पंचवीस हा गंभीर जखमी झालाय, त्याला व्हेंटिलेटरवर ठेवलं गेलंय. अमोल व्यंकटी चुडामन वय वर्ष अठरा, बालाजी मारुती गुलवड वय वर्ष तीस अशी जखमींची नावं आहेत. हे सर्व कामगार नांदेड जिल्ह्यातले आहेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.